भगवत कृपा उपस्थित आहे. त्या दैवी शक्तीला आपण सर्व एकतेने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. भगवत प्राप्ती के लिए निष्काम कर्म एक परमपूज्य PARMATMA EK SEVAK मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आजचं सामूहिक एकतेचं हवन कार्य कोंडी या गावामध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे आणि त्या निमित्ताने एका भगवत गुणाच्या चर्चा बैठकीला सुरुवात झालेली आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे निर्माता, बुद्धीचे विधाता, सर्व गुण संपन्न भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. बाबाला माझा प्रणाम. मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबाला माझा प्रणाम. मायेची ममता देणाऱ्या आपल्या सर्वांच्या मातोश्री वाराणसी समोर उपस्थित आहेत. आईला माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष आदरणीय येलोरे साहेब नागपूर यांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे या चर्चा बैठकीचे उद्घाटक काटेकर साहेब दहेगाव यांना सुद्धा माझा नमस्कार. या चर्चा बैठकीला प्रामुख्याने उपस्थित झालेले मार्गदर्शक किसनजी मते, कृष्णाजी लांजेवार, त्याचप्रमाणे नरेशजी पराते, त्याचप्रमाणे रामकृष्णजी इलमे, प्रभूजी हटवार, संतोषजी बोपचे, रविभाऊ कडव, त्याचप्रमाणे भगत साहेब, महाकाळकर साहेब, त्याचप्रमाणे किरपानकर साहेब, त्याचप्रमाणे शिवाभाऊ समरीत आणि या मंचकार विराजमान मार्गदर्शिका सुलभाताई इलमे भंडारा, त्याचप्रमाणे आदरणीय संपूर्ण मंच, या सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. त्याचप्रमाणे या चर्चा बैठकीचे संचालन करणारे संचालक दादा यांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे उपस्थित संपूर्ण सेवक सेविका, बालसेवक बालिका या सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. नमस्कार जी. सुंदर सुंदर या ठिकाणी मार्गदर्शन आम्हाला मिळालेले आहे आणि ही बाबाने आपल्याला लावून दिलेली ही भगवत कार्याची शाळा आहे. तर या शाळेमध्ये आपण एक लक्ष, एक चित्त, एक विचार हे ठेवून आपण या ठिकाणी जे कोणी मार्गदर्शन करतो ते मार्गदर्शन आपल्याला सांभाळून ठेवण्याची गरज आहे. आज दिवस चांगला आहे, रविवार दिवस आहे, पण लहान मुलांची संख्या या ठिकाणी कमी दिसते आहे. असा का? हा मार्ग एकट्यासाठी नाही आहे, हा मार्ग परिवारासाठी आहे.
एखादे भूतमांगे साहेब ड्युटीवर गेले आणि भूतमांगे साहेबाच्या परिवारामध्ये चार लोक आहेत, तर त्या तीन लोकांना पगार मिळेल काय रोजी? त्या भूतमांगे साहेबालाच भेटेल. तर जसं आम्ही या परिवारातील लोक जेवढे त्या भगवत कार्यामध्ये जाऊन त्यांनाच ही परमेश्वरी कृपा मिळेल. मग आम्हाला समजला का आमचा धर्म? आम्ही एकटे जातो, हा एकट्यासाठी मार्ग नाही आहे, हा परिवारासाठी मार्ग आहे आणि आम्हाला मरेपर्यंत हा मार्ग शिकण्यासाठी आहे आणि आम्हाला शिकायचा आहे आणि आम्ही शिकण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. बाबांनी त्याग केलाच नसता, बाबांनी त्याग केलाच नसता तर या कोंडी गावाला येण्याचा प्रसंग आलाच नसता. बाबांनी स्वतःच्या परिवारासाठी त्या परमेश्वराची प्राप्ती केली. बाबाच्या कुटुंबावर दुःख होतं आणि दुःखाचा निवारण करण्यासाठी बाबा पंडा पुजाराच्या माध्यमातून हवन पूजा अर्चना केल्याच्या नंतरही त्यांच्या परिवारामध्ये सुख मिळाला नाही आणि म्हणून बाबाला ही परमेश्वरी कृपा प्राप्त करावी लागली. आम्हाला सोपा सरळ भाषेमध्ये हा धर्म मिळाला, पण बाबांनी त्या नवनाथाची विधी करून सगळ्या त्या संन्यासाच्या मुलाने सांगितल्याप्रमाणे ती परमेश्वर प्राप्तीची विधी लिहून घेतल्याच्या नंतर परिवारामध्ये गेल्याच्या नंतर परिवाराच्या समोर विषय ठेवल्याच्या नंतर की ही विधी अशा अशा प्रकारची आहे, ही विधी जर तुम्ही करत असाल तर आपल्या कुटुंबाचं दुःख दूर होऊ शकते, अन्यथा जर विधी बरोबर झाली नाही तर जीवानी जाऊ शक जीवानी जावा लागू शकते. तेव्हा परिवारातील एकही व्यक्ती समोर आला नाही आणि तेव्हा बाबाने निश्चय केला, माझ्या परिवाराची जबाबदारी तुम्ही घ्या म्हणे, मी ही विधी करतो म्हणे. आणि तेव्हा बाबाने एक लक्ष एक चित्त याची गाठ बांधली आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचेचाळीस ला बाबांनी त्या विधीच्या कार्याला सुरुवात केली. बाबाच्या समोर अनेक संकट आलं, त्या संकटावर बाबाने मात केली. अनेक दुःखी लोक बाबाकडे यायला लागले, ते त्यांचे दुःख दूर बाबा तीर्थ उपचाराने ते नाहीसे करायचे. बाबाला वाटलं की या जगामध्ये कितीतरी दुःखी लोक आहेत, त्या दुःखी लोकांपर्यंत ही परमेश्वरी कृपा पोचली पाहिजे, म्हणून बाबा मिळेल त्या साधनाचा वापर करून खेडोपाडी जाऊन या मानव धर्माचा प्रसार आणि प्रसार निष्काम भावनेने महान त्यागी बाबा जुमदेवजींनी केलेला आहे. सुंदर मानव धर्म बाबाने आम्हाला मिळवून दिलेला आहे. आम्हाला कसल्याच प्रकारचा जप तप करावा लागला नाही. मार्गदर्शकांनी सांगितल्याप्रमाणे सकाळी उठून त्या परमेश्वराला कापूर अगरबत्ती लावली, सुख दुःख सांगितलं आणि परमेश्वराने आमचे दुःख ऐकलं आणि क्षणामध्ये दुःख दूर झालं. अशी दैवी शक्ती बाबांनी प्रत्येकाला सोपवून दिलेली आहे. त्या दैवी शक्तीचा उपयोग आम्हाला तुम्हाला प्रत्येकाला करायचा आहे. बाबांनी प्रत्येकाला स्वावलंबी बनवून दिलेला आहे. स्वतःच्या हाताने स्वतःच्या कल्याण करण्याचा अधिकार बाबांनी प्रत्येकाला दिलेला आहे. तो अधिकाराची जाणीव आम्हाला झाली नाही.
आणि म्हणून बाबा म्हणायचे, बाबा कहते हैं मानव से कभी नहीं तुम भूलना रे, माणूस जन्म दिया भगवत ने मानवता से चलना रे. हा माणूस जन्म आम्हाला मिळालेला आहे, हा बार बार मिळणार नाही, त्याचा उपयोग सदुपयोग झाला पाहिजे. बाबांनी दिलेल्या तत्व शब्द नियमाचा पालन जर परिवारामध्ये होत असेल तर त्या ठिकाणी परमेश्वर वास करत असतो आणि आम्ही परमेश्वराच्या समोर जर शब्द ठेवला तर ते परमेश्वर पूर्ण करतो. त्यासाठी बाबांनी जो आम्हाला चार तत्व तीन शब्द पाच नियमाचा जो संविधान दिलेला आहे तो संविधान आमच्या जीवनामध्ये काम येणार आहे असा सुंदर बाबांनी परमेश्वर आम्हाला सोपवून दिलेला आहे. पण आम्ही त्या परमेश्वरी कृपेला अजून समजलो नाही. आम्ही एकामेकाचा द्वेष करतो, एकामेकाचा तिरस्कार करतो. तो मोठा होईल आणि म्हणून तो आमच्या उद्या आम्हाला भारी होईल म्हणून आम्ही एकामेकाचा पाय खिचण्याचं काम करतो. हा आमचा धर्म नाही, ही आमची माणुसकी नाही. अरे आमचा मानव धर्म आहे माणुसकीचा, माणुसकीनं बोलण्याचा, माणुसकीनं चालण्याचा, माणुसकीनं वागण्याचा हा आमचा मानव धर्म आहे. तो बाबांनी आम्हाला सांगितलेला. अरे माणूस असूनही माणुसकी नाही, माणूस त्याला म्हणाल का, शहाण्याचे लवकर व्हावे, धनी मूर्खाचे म्हणाल का. संगत चांगल्या विचारवंत सेवकाच्या सानिध्यामध्ये आम्ही जर राहिलो तर आम्हाला चांगले विचार येतील. जर आमचे पाय खिचणाऱ्या व्यक्तीच्या सोबत राहिलो तर आमच्या डोक्यामध्ये कचरा घुसल्याशिवाय राहणार नाही. मग आम्हाला संगत कुणाची करायची आहे, कुणा मार्गदर्शकाच्या सोबत राहिलं? बाबाने आम्हाला परमपूज्य PARMATMA EK SEVAK मंडळ हा मंडळ एकमेव स्थापन करून दिलेला आहे. बाबा असताना कुणी हिंमत केली नाही एका संस्था स्थापन करण्याची. फक्त बाबाच्या काळामध्ये भोजराम निनावे यांना फक्त बाबांनी बाहेर काढलं होतं या मार्गाची, आणि त्यांनी आपला वेगळा चूल मांडली होती. आणि त्याच्यानंतर कुणीही मंडळ स्थापन केला नाही. बाबाच्या हयातीमध्ये फक्त एकच मंडळ होता आणि बाबाचा आदेश हा मंडळाला, माझ्यानंतर मंडळ या धर्माचा प्रसार आणि प्रचार करण्याचा आदेश बाबाने त्या मंडळाला दिला आहे आणि आम्ही मंडळाचे सेवक आहोत याचा अभिमान आम्हाला आहे. मंडळी शक्ती आहे, व्यक्ती नाही. आम्हाला व्यक्तीचे कार्य करायचे नाही. बाबाचा आदेश हा मंडळाला आहे आणि त्या आदेशाचे पालन आम्हाला तुम्हाला मला प्रत्येकाला करायचं आहे. मरेपर्यंत करू, पण आम्हाला बाबाच्या शिकवणीच्या व्यतिरिक्त आम्हाला जो कोणी आम्हाला माहिती देत असेल, आमचे विचार भटकवत असेल, अशा लोकांपासूनही सावध राहण्याची गरज आहे.
अरे अनेक आहेत लोक कान भरणारे, आणि आपण चांगल्या विचारवंताच्या सानिध्यामध्ये राहा, चांगल्या मार्गदर्शकाच्या सानिध्यामध्ये राहा, तर आपल्या जीवनाचा कल्याण होईल. हा मार्ग सोपा नाहीये. बाबा सांगितलं ध्येय मानव मंदिर सजाना, या मानव मंदिराला सजायच्या. या मानव मंदिरामध्ये जे वाईट विकार असतील, कुणाच्या बाबतीत द्वेष असेल, कुणाच्या बाबतीत कुठे तिरस्कार असेल, अहंकार असेल, याचा आम्हाला नाश करायचा आहे. आणि गुन्हा गोविंदांना कुटुंबामध्ये, सेवकामध्ये एकटीने राहायचं. कोणी छोटा कोणी मोठा असं मनामध्ये भेद करू नका. बाबांनी धोप या ठिकाणी सत्य मर्यादा प्रेमाची भीक मागितली आहे. बाबांनी एक टिकली सुद्धा घेतली नाही. हा मानव धर्म फुकटाचा आहे, फुकट आहे पण चोकट आहे. या धर्मासारखा धर्म जगामध्ये नाही. असा सुंदर मानव धर्म बाबांनी आपल्याला मिळवून दिलेला. आम्ही भाग्यवान आहोत की आम्हाला हा धर्म मिळाला. हा धर्म जर मिळाला नसता तर आम्ही आज मशान खटामध्ये राहिलो असतो. माझे वडील खुनाचे ठसे फेकत होते, माझा सेवनचा करा होता, पण परमेश्वराला मार्गदर्शकांनी सांगितल्याप्रमाणे ताराचंदजी सार्वे खिडकीचे त्यांच्या त्यांच्याकडे गेलो, त्यांनी सांगितलं की परमेश्वराला मरण्याचा वचन द्या म्हणे, तुमचं दुःख दूर होईल म्हणे. विश्वास वाटत नव्हता. एकोणीसशे सत्याहत्तरची गोष्ट आहे. अनुभव पुस्तकेमध्ये अनुभव आहे, पूर्ण सांगणार नाही, वेळ कमी आहे. तर या मार्गामध्ये जे पाहिजे ते मिळते, परंतु तत्व शब्द नियमाचा आचरण करणारा व्यक्ती पाहिजे. या मार्गामध्ये काही कमी नाही आणि राहील तो त्याच्या कर्मामुळे. या मार्गाचा सेवक गरीब आणि दुःखी राहणार नाही, राहील तो आपल्या कर्मामुळे, बाबांनी सांगितलंय. आणि म्हणून या मार्गामध्ये शब्द आणि कर्मावर हा परमेश्वर या ठिकाणी आपण बाबांनी दाखवून दिलेला आहे. एक सेवक होता, हे आमचे शिवाभाऊ समृद्धात या ठिकाणी बसलेले. हे दुकाने पीडित होते, पैसा पाण्याने काही कमी नव्हता यांच्याकडे. वैदवाणी हकीम डॉक्टर सर्व केला, पण समाधान कुठे मिळणार नाही. आणि एका व्यक्तीने सांगितल्याप्रमाणे या धर्माचा स्वीकार केल्याच्या नंतर फुकटामध्ये समाधान मिळाला. तर ही दैवी शक्ती जागृत आहे. ती शक्ती बाबाने आम्हाला प्रत्येकाला दिलेला आहे, तिला सांभाळून ठेवण्याची प्रत्येकाची गरज आहे. या मार्गामध्ये बोलताना शब्द सांभाळून बोला, शब्द सांभाळून बोले नाही शब्द हात पाव, एक शब्द करे घावा, एक शब्द करे उपचार. एक साहिल दादा बळवाजी या ठिकाणी माझ्यासोबत आलेला आहे, बाबांचा सेवक आहे तुमसरचा. त्याची आई हा सोळा वर्षांनी असताना, ये साहिल बळवाई कुठे आहे? हा सोळा वर्षाचा असताना दहाव्या वर्गामध्ये शिकत होता आणि याची आई बाहेरच्या बाजूच्या घरी बसलेली होती.
हा शाळेतून आला घरी आणि आल्याच्या नंतर आईचा शोध करू लागला आणि आई याला दिसली नाही म्हणून आजूबाजूला हा पाहू लागला आणि काय म्हणतोय, आई अग आई आई, अशी विनंती हा पोरगा हा येऊन जायला हा पोरगा करत होता दहाव्या वर्गात असताना. पण बाजूच्या घरी बसलेली म्हातारी का म्हणे, तुझी आई नाही आहे रे म्हणे या ठिकाणी म्हणे. पण हा मुलगा का म्हणे, माझी आई म्हणे याच घरी बसली आहे म्हणे, माझ्या आईची चप्पल दिसते म्हणे. ती म्हातारी म्हणे नाही आहे रे म्हणे, तुझी आई म्हणे या ठिकाणी म्हणे. हा म्हणे माझी आई इथंच आहे म्हणे, माझ्या आईची चप्पल दिसते म्हणे. आई रागाच्या भरामध्ये घरून बाहेर निघाली, घरातून बाहेर निघाली आणि याला का म्हणते याची आई, तू नेहमी म्हणते माझ्या मागे मागेच येतेस रे म्हणते, मी जिथं जिथं जातो तिथं माझ्या मागे मागे येतेस म्हणते, ये म्हणते तुला दूध पाजतो म्हणते. हा सोळा वर्षाचा मुलगा होता. परमेश्वराला शब्द नाही भासला, आईला दूध येणं सुरू झालं. आई लाजीरवाणी झाली, आता काय करू, ब्लाऊज पुरा ओला होऊन गेला. तिला आपली लाज तिलाच लाग वाटू लागली आणि ती एकदम नर्व्हस झाली. ती मार्गदर्शकाकडे गेली आणि त्यांना सांगितलं, अजीजी म्हणे मला असा होण्याचं कारण काय, मी काही चुकलो नाही, काही बोललो नाही, चाललो नाही, काहीच नाही म्हणे, मी व्यवस्थित कार्य करतो म्हणे. मार्गदर्शक म्हणे, बाई म्हणे या मार्गामध्ये ज्याचा चुकल त्याचाच दुखल म्हणे, ज्याचा चुकल त्याचाच दुखल म्हणे, काहीतरी चूक असेल म्हणे. तीन दिवसाचं कार्य मार्गदर्शक शिवकिशनजी ठवकर यांनी दिलं आणि दिल्याच्या नंतर बाईने तिसऱ्या चौथ्या दिवशी बाईची चूक लक्षात आली की मी आपल्या मुलाला असं असं बोललो. मार्गदर्शकाकडे आली, बाई म्हणे हे चूक तुझी आहे, या चुकीची त्या परमेश्वराला माफी माग म्हणे. बाईनं चुकीची माफी मागितला आणि बाईचा दूध येणं बंद झालं. दैवी शक्ती जागृत आहे या मार्गामध्ये. तुम्ही त्या परमेश्वराच्या आवडणारे कार्य करा, कुणाचा तिरस्कार करू नका, कुणाचा द्वेष करू नका, कुणाच्या भावना दुखवू नका. परमेश्वराचे कार्य नित्य नियमाने करा, तुम्हाला कोणत्याच गोष्टीच्या कमी पडणार नाही, पायाला काटा गळणार नाही. हे बाबांचे शब्द आहेत. एक बेसरामजी म्हणून आहे बुट्टी बोरीचे, तो मार्गामध्ये असताना तो गोंदिया परिसरातला आहे. तो आपला व्यवसाय करण्यासाठी तो बुट्टी बोरीमध्ये राहतो आणि बुट्टी बोरीच्या बाहेर त्यांचा मकान आहे आणि त्या ठिकाणी तो एका एकांत वाटामध्ये एक मकान आहे आणि तो त्या परिवारासहित तो त्या ठिकाणी राहत होता. त्याच्या घरी रोज चोर चोरी करायला यायचे, चोरी करायला चोर यायचे, दिवसभर तो रस्ता पाहून ठेवायचे आणि रात्री चोरी करायचे म्हणून ते यायचे पाच सहा चोर, पण रात्रीला तो घरच दिसाय नसे त्यांना.
त्याने पाच सहा दिवस तसाच प्रयत्न केला. दिवसा येऊन रस्ता पाहून ठेवायचा ना रात्रीला चोरी करायचा ते बेत करून ठेवायचं. पण रात्रीला चोरी करायला यायचं, पण तो रस्ता त्याच्या घरच दिसत नव्हता त्यांना, कारण ते परमेश्वरावर त्याचा विश्वास होता. तो बाहेर कुठेही जायचा त्या परमेश्वराला जाऊन, बाबा माझे रक्षण करणार तुमच्या हातामध्ये आहे, मी अमुक अमुक कार्यक्रमाला जात आहे, परमेश्वरी कार्यामध्ये जात आहे, माझ्या घराचे रक्षण तुम्ही करा. आणि ती दैवी शक्ती कार्य करत होती. शेवटी त्यांचा प्लॅन फसला, चोरी नाहीच झाली. तर या मार्गामध्ये आम्ही जसे चांगले विचार ठेवून तसे परमेश्वर आम्हाला साथ देत असतो. आणि म्हणून माझ्या तरुणांना विनंती आहे, वेळ खूप कमी आहे, वाईट मार्गाने जाऊ नका. जे वाईट व्यसन असतील ते सोडून द्या. नवीन वर्षाची सुरुवात आहे, या सुरुवात मध्ये वर्षामध्ये या महिन्यामध्ये जे काही तुमच्या हातामध्ये वर्षभरामध्ये जे काही चुका झाल्या असतील, जे काही वाईट व्यसन असेल, जे काही दुर्गुण असतील, ते परमेश्वराच्या समोर वचन देऊन मोकळे व्हा आणि चांगल्या मार्गाने जीवन जगण्याची सुरुवात करा. वेळ अजूनही गेलेली नाही. बाबाने अनेक लोकांना वाईट व्यसनातून बाहेर काढलेलं आहे आणि त्या व्यसनापासून मुक्त राहण्यासाठी, आपलं जीवन व्यवस्थित घडवण्यासाठी वाईट मार्गाने जाऊ नका. आणि म्हणून त्या व्यसनाधीन लोकांना माझं सांगणं आहे, आज दारू छोड़ो, गुटखा छोड़ो, छोड़ो पीना सिगारेट, काई को शरीर गलाता है रे, काई को शरीर गलाता है. बाबा जुमदेव जी ने सबक सिखाया, सीख लो से को आज, बाद में फिर पछताना है, बाद में फिर पछताना है रे, बाद में फिर पछताना है. बाबा जुमदेव जी ने सबक सिखाया, सीख लो से को आज, बाद में फिर पछताना है. परमात्मा ने बड़े प्यार से मानव तन बनाया और इस धरती पे आकर इस मानव ने दूसरी हद बनाया. अरे एक बार मिलता है मानव जीवन, बार बार नहीं मिलता. काई को इतई रहता है रे, काई को इतई रहता है. बाबा जुमदेव जी ने सबक सिखाया, सीख लो से को आज, बाद में फिर पछताना है. आणि ही पस्तावण्याची वेळ आपल्याला येऊ देऊ नका. बाबांनी आम्हाला सर्व दुःखातून मुक्त केलेलं आहे, अनेक रोगातून मुक्त केलेला आहे. या मार्गामध्ये येणारा टीबी, कॅन्सर, महारोग, फिट, मिरगी, सिकलसेल, पागल, व्यसनाधीन लोक, भूतबाधेने त्रस्त लोक या मार्गामध्ये येऊन सुखी झालेला आहे. हा मार्ग फुकटाचा आहे, एक रुपया सुद्धा लागत नाही. एवढा सुंदर मानव धर्म बाबाने आम्हाला दिलेला आहे, त्याचे उपकार आम्ही विसरू शकणार नाही. या कार्यक्रमाचं आयोजन सुंदर असं या ठिकाणी कोंडी येथील परिसरातील या गावातील संपूर्ण सेवकांनी आयोजित केलेला आहे. या धर्माचा प्रचार प्रसार करण्याचा अधिकार प्रत्येक सेवकाला आहे. आता काही लोक या प्रचार प्रसाराला थांबवण्याचं कार्य सुरू आहे.
पण घाबरायचे नाही. बाबांनी जो संविधान लिहिलं आहे, घटना तयार केली, आत्मा तयार केली आहे, त्या घटनेमध्ये तरतूद केलेली आहे की या धर्माचा प्रसार प्रचार करण्याचा अधिकार प्रत्येक सेवकाला आहे. तो कोणी थांबवू शकत नाही. थांबवण्याचा प्रयत्न केला ते थांबतील, पण धर्माचा प्रसार प्रचार कोणाला थांबवण्याचा अधिकार नाही. तुम्ही चांगले कार्य करताय, या धर्माच्या प्रसारासाठी एकजुटीने तुम्ही या ठिकाणी कार्यक्रम करत आहे, त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचं मी अभिनंदन करतो या गावच्या सेवकांचे. मोतमांगे साहेबांनी खूप आग्रह केला, आम्हाला आज दोन तीन कार्यक्रम होते, पण म्हणे कोंडीला या, येण्याचा प्रयत्न करा म्हणे. या रवी भाऊमुळे आम्हाला थोडा उशीर झाला यायला. हे नागपूरहून आले, याला घेण्यासाठी आम्ही थांबलो आणि म्हणून या ठिकाणी आम्ही उशिरा पोहोचलो. हे सुंदर असं या ठिकाणी नियोजन केलं. पुन्हा एकदा मी मनापासून सर्वांचे अभिनंदन करतो आणि हे नवीन वर्ष येणारं मकर संक्रांतीचं पर्व सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं, प्रगतीचं, यशाचं जावं असे परमेश्वराचरणी प्रार्थना करून आपल्या शब्दाला विराम देतो. सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.